तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी एक भव्य दिव्य प्लॉटची टाउनशिप घेऊन आलो आहे, जी की लोकेटेड आहेत नाशिकमधील ओझरमध्ये आणि तेही नाशिक एअरपोर्टपासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर आणि एन एच थ्री म्हणजे मुंबई आग्रा हायवेपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर असणार आहे. या ठिकाणी आपला हा पूर्ण Residential plot चा प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये आपल्याला एकशे तीस वारापासून तर पाचशे पन्नास वारापर्यंत मोठ्या साईजमध्ये प्लॉट देखील उपलब्ध होणार आहे. आणि तुम्ही आजूबाजूचा एरिया देखील बघू शकता, अतिशय सुंदर एरिया आपल्या या ठिकाणी बघायला मिळतो. आणि डेव्हलपमेंट जर म्हणाल तर आपण समोरच्या बाजूलाच बघू शकतो. प्लॉटचे रेट मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या जी पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर या प्रोजेक्टमध्ये आपल्याला एकशे तीस वार म्हणजे जवळपास बाराशे स्क्वेअर फीटपासून प्लॉट उपलब्ध होणार आहे. सर्व Residential plot आहेत आणि डिमार्केशन आपण बघू शकतो पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आणि त्यासोबत आपल्याला या ठिकाणी बऱ्याचशा अम्युनिटीज देखील बघायला मिळणार आहेत. तर आपल्या या प्रोजेक्टपासून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत, म्हणजे स्कूल झाले, कॉलेज झाले, हॉस्पिटल झाले किंवा मार्केट झालं. कॉलेज जर बघितले ना तर M B P college, Gokhale college असे नामांकित कॉलेज आपल्या या प्रोजेक्टपासून अगदी जवळ असणार आहे. त्यासोबतच स्कूल जर बघितल्या तर पोद्दार आणि रॅन हायस्कूल या आपल्या प्रोजेक्टपासून फक्त अडीच किलोमीटर अंतरावर असणार आहे. आणि त्यासोबत हॉस्पिटल हे पण अगदी जवळ असणार आहे. आणि बाकी आपण जर आपला प्रोजेक्ट बघितला, जसं की तुम्हाला मी सुरुवातीलाच म्हटलं होतो, डिमार्केशन कंप्लीट झालेलं आहे. साईडला आपल्याला पूर्ण स्ट्रीट लाईट देखील बघायला मिळतात आणि मेन म्हणजे ड्रेनेजची लाईन जी की आपण समोरच्या बाजूला बघू शकतो. प्लॉटच्या दोघंही बाजूला आपल्याला ड्रेनेजची लाईन बघायला मिळते, जसं की आपण या साईडला बघू शकतो आणि समोरच्या बाजूला देखील बघू शकतो. आणि त्याच प्रकारे प्रत्येक चार प्लॉटनंतर आपला एम एस सी बीचा मिनी पिलर देखील बघायला मिळतं. म्हणजे सर्व सुविधा आपल्या या प्रोजेक्टपर्यंत आलेल्या आहेत. जसं की तुम्हाला म्हटलं होतं, स्ट्रीट लाईट पण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. तर हा पूर्ण एनी फायनल प्रोजेक्ट आहे, त्यामुळे प्रत्येक प्लॉटचा सेपरेट सातबारा असणार आहे. हा संपूर्ण आपला सात एकरमध्ये भव्यदिव्य प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये दोन ओपन स्पेस म्हणजे दोन गार्डन एरिया आपल्याला या पूर्ण प्रोजेक्टमध्ये बघायला मिळतात.
आणि त्यासोबतच आपल्याला इंटरनल रोड जे आहेत हा नऊ मीटर आणि त्यासोबतच अठरा मीटरचे बघायला मिळणार आहे. तर या प्रोजेक्टमध्ये आपल्याला वास्तूप्रमाणे प्लॉट बघायला मिळतात, म्हणजे पूर्व पश्चिम फेसिंगलाच आपल्याला हे प्लॉट बघायला मिळणार आहे. आणि त्यासोबतच आपल्याकडे दोन रोड कॉर्नर पण प्लॉट इथे उपलब्ध आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्लॉटची किंमत या ठिकाणी आपल्याला चौदा हजार तीनशे रुपयापासून तर पंधरा हजार पाचशेपर्यंत प्लॉटची किंमत बघायला मिळते. तीही निगोशिएबल आहे, त्यामध्ये थोडंफार कमी जास्त देखील होऊन जाईल. तुम्हाला जर या प्लॉटची अधिक माहिती हवी असेल ना तर खाली हा नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा प्लॉटचा भव्य दिव्य प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.